आपल्याकडे पोलीस असतील, कोस्ट गार्ड असेल किंवा नेव्ही असेल, हे रेग्युलर एक्सरसाइजेस करतात. याचं जे वॉरबुक आहे किंवा एस ओ पीज आहेत त्या नीट फॉलो होत आहेत.
आयोगाचं शिष्टमंडळ दोन दिवस महाराष्ट्रावर होतं आणि आज तुम्ही मेट्रो, कोस्टल रोड अशा महत्वाचे प्रकल्पांसाठी अतिरिक्त निधीची मागणी एम एम आर साठी केलेली होती. नेमकी काय मागणी आहे?
ते एकतर पहिल्यांदा वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत श्री अरविंद पानगडियाजी यांनी महाराष्ट्रामध्ये जे काही आपले इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं झाले त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आम्ही एम एम आर हा जो काही हब तयार आपण करतोय त्याकरता अतिरिक्त निधीची मागणी केली आहे. अर्थात आता ते किती निधी देणार हे आज कोणीच सांगत नसतं, त्यांचा रिपोर्ट येईल त्यावेळेस हे लक्षात येईल.
सर, एक सवाल एक सवाल आपसे, मौका दूसरा है लेकिन सवाल मैं कॉन्फ्लिक्ट को लेकर सवाल कर रहा हूं. महाराष्ट्र की एक बहुत बड़ी कोस्टल बेल्ट है जो इंटरनेशनल वाटर से शिप को शेयर करती है. कैसे आप ये कोस्टल सिक्योरिटी को इंश्योर कर रहे हैं? रिसेंट कॉन्फ्लिक्ट चल रहा है India versus Pakistan.
देखिए, अभी चाहे वो पुलिस हो, चाहे कोस्ट गार्ड हो, चाहे नेवी हो, सारे लोग अलर्ट मोड पर है. रेगुलर एक्सरसाइजेस चलती है, उसके एस ओ पीज तय है, उसके अनुसार जो आपके वॉरबुक होते हैं उसके अनुसार जो जो भी चीजें करनी जरूरी है वो सारी चीजें हमने की है. अभी इसके बाद एक हमारे इंटरनल सिक्योरिटी के दृष्टि से भी हम लोग एक जायजा लेने वाले हैं, एक मीटिंग भी हम लोगों ने बुलाई हुई है, तो हम लोग पूरे अलर्ट मोड पर हैं. असं आहे की आपल्याकडे पोलीस असतील, कोस्ट गार्ड असेल किंवा नेव्ही असेल, हे रेग्युलर एक्सरसाइजेस करतात. याचं जे वॉरबुक आहे किंवा एस ओ पीज आहेत त्या नीट फॉलो होत आहेत. पूर्ण अलर्ट मोडवर आपण आहोत आणि आज दुपारी इंटरनल सिक्युरिटीच्या संदर्भात आढावा घेण्याकरता एक बैठक देखील आपण ठेवलेली आहे.